नमस्कार, मी निखिल सुक्रे, बातमी टीव्हीमध्ये तुमचं स्वागत आहे. विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. राजकीय पक्षांनी कंबर कसायला सुरुवात केलेली पाहायला मिळते. बऱ्याच ठिकाणी भावी आमदार अशा प्रकारचे कार्यकर्त्यांचे बॅनर लागतायत, इच्छुकांची रांग लागलेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्या पक्षश्रेष्ठींकडे मागणी करताना पाहायला मिळतात. आणि आपण आता सध्या कसबा पेठेमध्ये आहोत. पाहू शकतो शनिवारवाड्याच्या ठिकाणी या ठिकाणी आमचं ठरलंय कसब्यात धंगेकर नो ताई नो भाई अशा प्रकारचं बॅनर लागलेलं आहे. आणि आता धंगेकरांची गेल्या वेळेसची लढवलेली निव निवडणूक ज्या प्रकारे देशामध्ये चर्चिली गेली होती त्याच प्रकारे आता पुन्हा एकदा धंगेकर या निवडणुकांना समोर जाण्यासाठी कंबर कसून उभे राहिलेले पाहायला मिळत आहेत. त्यांनी लोकांच्या भेटीगाठी चालू केलेल्या आहेत, कार्यकर्त्यांना सुद्धा तयार करायला सुरुवात केलेली आहे, त्यांचे सुद्धा बॅनर लागताना पाहायला मिळत आहेत. परंतु अशा प्रकारचं बॅनर ksaba vidhansabha मतदारसंघ संघमित्र परिवाराकडून लावण्यात आलेलं आहे. आणि आता याच बॅनरची सगळीकडे चर्चा चालू झालेली आहे की नो ताई नो भाई अशा प्रकारची जी काही कॉमेंट आहे ती आता चर्चिली जात आहे. धंगेकरांनी खरं तर कसब्यामध्ये ड्रग्सचा मुद्दा असेल, पुण्यातील घडलेल्या घटनांचा, ॲक्सिडेंटचा मुद्दा असेल, पोक्स पोर्शे कारच्या अनेक मुद्दे उचलून धरले होते. यामुळं विधान लोकसभेच्या निवडणुकीनंतर धंगेकर पुन्हा एकदा मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेत आले होते आणि आता पुन्हा एकदा नव्याने या बॅनरच्या माध्यमातून त्यांच्या नावाची चर्चा होताना पाहायला मिळते. कसब्याची जनता याबद्दल काय म्हणते हे आपण लोकांकडून जाणून घेणार आहोत. परंतु आता लोकांची मतं येत असताना कार्यकर्त्यांकडून पुन्हा एकदा कंबर कसून congress चा पुन्हा एकदा कसब्यामध्ये आमदार निवडून आणण्यासाठी तयारी सुरू केलेली पाहायला मिळते. भाजपकडून हेमंत रासने यांच्या नावाची चर्चा सुरू आहे, आणखी काही नावं समोर येतील. मनसे सुद्धा इंडिव्हिज्युअल लढणार आहे. मनसेचा जो काही विधानसभा अध्यक्ष आहेत गणेश बोकरे ते सुद्धा या निवडणुकीमध्ये भाग घेणार आहेत, उमेदवारी करणार असल्याची माहिती सुद्धा मिळते. आता धंगेकरांचं कशा प्रकारे या निवडणुकीला समोर जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु सध्या तुर्तास या बॅनरची चर्चा होताना पाहायला मिळते. बातमी टीव्हीसाठी निखिल चुकरे, पुणे.